नमस्कार मित्र, बघा मुख्यमंत्री लाडकी भाऊ योजना या योजनेचा फायदा घेण्यासाठी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, A to Z process जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना CMYKPY या योजनेचं फॉर्म जे आहे ते कशा पद्धतीने भरायचं ते आपण इथे संपूर्ण माहिती इथे बघणार आहोत. लाडका भाऊ योजना या फॉर्मला भरण्यापूर्वी बघा आपल्याकडे काही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये आधार कार्ड असेल, बँक पासबुक, फोटो तुमचा, मार्कशीट आणि रिझ्यूम या गोष्टी ज्या आहेत त्या आवश्यक राहणार आहेत. आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचे तर काय करावं लागेल, बघा आपलं वेबसाईट व्हिजिट करायचं rojgar.mahaswayam.gov.in या वेबसाईटला व्हिजिट करा. इथे गेल्यानंतर बघा होमपेजवर तुम्हाला इथे नोंदणी म्हणून एक बटन दिसेल, मला एक टॅब दिसेल नोंदणी, या नोंदणी बटनवर क्लिक करायचं. आता इथे तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस जी आहे ती स्टार्ट होणार आहे. आता एखादं रजिस्ट्रेशन करतोय तर आपल्याला आपली बेसिक माहिती, जे वैयक्तिक माहिती जी आहे ती द्यावी लागते. नवीन नोंदणी साधक जे आहे म्हणजेच न्यू जॉब सीकर जे आहे त्याची जी हे करायची आपल्याला, तर आपलं फर्स्ट नेम, पहिलं नाव इथे टाका, त्यानंतर आडनाव. बघा तुमचं आडनाव जर आधार कार्डवर प्रिंटेड असेल तर या बॉक्समध्ये टिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं मिडल नेम, वडिलांचं नाव जे आहे ते टाका. वडिलांचं नाव असेल आधार कार्डवर तर I have middle name in Aadhaar card या बॉक्सवर टिक करायचं, जर नसेल तर सोडून द्या. इथे तुमची जन्मतारीख जी आहे ते एंटर करायची आहे. त्यानंतर जेंडर, मेल फिमेल जे असेल ते जेंडर सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक जो आहे तर आधार क्रमांक टाकून इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि दिलेला कॅप्चा जो आहे तो इथे एंटर करून आपल्याला नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा रजिस्ट्रेशन प्रोसेस आपली स्टार्ट झालेली आहे. आपण नेक्स्ट बटनवर क्लिक केलं, त्यानंतर आपली जे मोबाईल नंबर आपण एंटर केलेला आहे त्याच्यावर आपल्याला OTP येणार आहे. तर OTPची व्हेरिफिकेशन प्रोसेस इथे पार पडणार आहे. OTP जो येईल तुमच्या मोबाईल नंबरवर तो OTP इथे एंटर करा आणि कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. कन्फर्मवर क्लिक केल्यानंतर जे तुमची बेसिक इन्फॉर्मेशन जी तुम्ही ऑलरेडी फिल केलेली आहे ती तुम्हाला इथे दिसायला लागेल. त्यानंतर बघा तुमचे बघा पहिलं नाव जे काय असेल, मिडल नेम, आडनाव, आईचं नाव, जन्मतारीख, लिंग, देश, राज्य, जिल्हा, तालुका, संपूर्ण बेसिक माहिती जी आहे ती तुमची इथे भरून घ्यायची आहे. आता ते माहिती भरून झाल्यानंतर पुढे बघा तुम्हाला तुमचे जातीचा जो प्रवर्ग आहे तो जातीचा प्रवर्ग इथे भरायचा आहे. त्यानंतर तुमची जी पोट जात आहे, उपजात जी आहे ती माहिती तुम्हाला एंटर करायची. आता स्वयंरोजगार करण्यास इच्छुक आहात का, तर येस होय करा इथे. त्यानंतर बघा तुमची जी क्वालिफिकेशन डिटेल्स आहे ती क्वालिफिकेशन डिटेल्स तुम्हाला इथे एंटर करायची, ज्याच्यामध्ये तुमची शैक्षणिक अर्हता, मग तुम्ही 12वी पास झालेला आहात, डिप्लोमावाले आहात, ITIवाले आहात की डिग्री, ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे काय असेल ती तुमची अर्हता इथे सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर कुठल्या स्ट्रीममधून तुम्ही ते ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट केलं आहे किंवा डिप्लोमा केलं आहे, तर मग कुठल्या फील्डमधून तुम्ही डिप्लोमा केलेलं आहे ते टाकायचं आहे. ते शिक्षण जे आहे ते काय आहे. त्यानंतर बघा जे स्पेशलायझेशन जे आहे तुमचं सब्जेक्ट्स कुठले आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. पात्रता स्थिती, तुमचं जे ग्रॅज्युएशन असेल किंवा 12वी असेल, ITI असेल ते पूर्ण झालेलं आहे का? पूर्ण झालं असेल तर कम्प्लिटेड सिलेक्ट करा, नसेल झालं तर ॲपियर्ड म्हणून तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. कुठल्या मीडियममधून तुमचे शिक्षण झालेलं आहे, कुठल्या कॉलेजमधून आणि कुठल्या विद्यापीठातून तुमचं शिक्षण झालेलं आहे, ही माहिती आपल्याला इथे भरायची आहे. आता ही माहिती भरून झाल्यानंतर पुढे आपण बघा संपर्काची माहिती, तुमचा मोबाईल नंबर, दूरध्वनी क्रमांक, ईमेल ID जो तुम्ही सेट कराल तो इथे तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर इथे एक पासवर्ड सेट करायचा आहे. बघा एक पासवर्ड तुम्ही एंटर करा आणि खाते तयार करा. आता ही प्रोसेस झाल्यानंतर तुमचं जे अकाउंट आहे ते या पोर्टलवर, एम्प्लॉयमेंट पोर्टलवर तुमचं जे अकाउंट आहे ते अकाउंट क्रिएट होणार आहे. आता हे अकाउंट क्रिएट झालं, आपण पुन्हा काय करतोय बघा, rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर जातोय. या संकेतस्थळावर गेल्यानंतर आपल्याला जे आता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे तर आधार नंबर आणि तुम्ही सेट केलेला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड इथे एंटर करा आणि लॉग इन बटनवर क्लिक करा. आता लॉग इन बटनवर क्लिक केलं की तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे बघा जे केलं होतं ते डिटेल्स प्रॉपरली व्हेरीफाय होईल आणि तुमचं लॉग इन होणार आहे. आता अकाउंट लॉग इन झालं तर तुम्हाला जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल तुमची इथे दिसायला लागेल. जी काही तुम्ही प्रोफाईल बनवली असेल ती प्रोफाईल इथे तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर बघा ह्यामध्ये वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, कामाचा अनुभव, इतर तपशील या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला भरायच्या आहेत. ओके, मग या माहितीला आपल्याला भरायची आहे. तर आता बघा जी वैयक्तिक माहिती तुमची भरून झालेली आहे तर मग शैक्षणिक माहिती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. मग तुमचे शैक्षणिक अर्हतेचा गट जो आहे तो कोणता आहे, शिक्षण काय आहे, पात्रता स्थिती, तुमचं माध्यम, बोर्ड, स्ट्रीम, विशेष जे तुमचं स्पेशलायझेशन असेल ते, संस्था, कॉलेज, आणि इथे जोडा बटनवर क्लिक करायचं. आता जोडा बटनवर क्लिक केलं तर तुमची जी माहिती तुम्ही जी भरलेली आहे ती इथे तुमची दिसायला लागेल. ठीक आहे, आणखी जी ॲडिशनल इन्फॉर्मेशन असेल तर तुम्ही शैक्षणिक अर्हता गट, शिक्षण, पात्रता स्थिती जे माहिती आहे ती भरून तुम्हाला ती इन्फॉर्मेशन जोडता येणार आहे. हे झालं आपल्या शैक्षणिक माहितीबद्दलचे इन्फॉर्मेशन. आता बघा इथे काय झालेलं आहे, एक्स्ट्रा करिक्युलर जे काही तुमच्याकडे ॲडिशनल कोर्स असेल किंवा तुम्ही काही या ठिकाणी कुठली ट्रेनिंग वगैरे घेतली असेल तर या कौशल्य टॅबमध्ये तुम्हाला ती सिलेक्ट करता येणार आहे. जर तुमच्याकडे एखादं कोर्स वगैरे कंप्लीट केल्याचं माहिती असेल तर ती तुम्ही टाकू शकता. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स, वर्क एक्सपिरियन्स जो आहे तुमचा, बघा एकूण वर्क एक्सपिरियन्स, ज्यावेळेस तुम्ही इथे तुमचा अनुभव जे आहे, मग तुमचे पोस्ट कुठली होती, कुठल्या संस्थेमध्ये तुम्ही काम केलं आहे, ठीक आहे, कधीपासून कधीपर्यंत काम केलेलं आहे, तर या सर्व गोष्टी, उद्योग क्षेत्र कुठलं आहे, वार्षिक वेतन किती होतं, ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमचं जे अनुभव जे आहे ते इथे तुम्हाला दिसायला लागेल. जे काही असेल 1 वर्ष 2 वर्ष किंवा काही नसेल, ठीक आहे, तर या गोष्टी इथे होतील. त्यानंतर बघा इतर तपशीलमध्ये तुमचं जे प्रेफर्ड जॉब लोकेशन जे आहे ते कुठलं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. मुंबई असेल, पुणे असेल, जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येणाऱ्या भाषा मराठी, हिंदी, इंग्लिश वाचता येतात का, लिहिता येतात का, आता इथे बोलता येतात का, हे सिलेक्ट करून तुमचे जे स्किल आहे बघा मॉडरेट किंवा फ्लुएंट जे काय असेल तुम्हाला ते स्किल, भाषा बोलण्याचं जे तुमचे जे प्रावीण्य आहे, नैपुण्य आहे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, ही माहिती भरल्यानंतर ॲडिशनली इतर तपशील तुम्हाला भरायचा आहे. तुम्ही कापड गिरणी कामगार आहात का किंवा त्यांच्यावर अवलंबून आहात का, दारिद्र्य रेषेखालील असाल तर येस करा, नसाल तर नो करा. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या गोष्टी आहात का, येस असेल तर येस, नसाल तर नो करून टाकायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे बघा, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर इथे तुम्ही येस करून आपल्याला पुढील जी शारीरिक विशेषता आहे ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. आता जर तुम्ही अपंग असाल, दिव्यांग असाल तर इथे तुम्ही येस करा, नसाल तर नो करा. असाल येस केल्यानंतर त्याची तपशील जे आहे ते भरण्याची माहिती तुम्हाला येईल. आता पार्श्वभूमी वर्ग, अंशकालीन उमेदवार आहात का, नो केलं मी. माजी सैनिक नो. खेळाडू असाल तर येस करा, नसाल तर नो करायचं. ठीक आहे, ही माहिती देखील भरून झाली आपली. ही माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर शेवटला आपल्याला बघा बँकची डिटेल्स जी आहे ती भरायची आहे. मग तुमचं बँकेचं नाव, IFSC code, account number, branch code या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला टाकायच्या आणि इथे सुधारणा बटनवर क्लिक करायचं. आता ही माहिती झाल्यानंतर तुम्हाला बघा तुम्ही प्रोफाईल, माझं खातं अकाउंटवर आलं, माय प्रोफाईलमध्ये आलं तर इथे तुम्हाला तुमचा प्रोफाईल इमेज जो आहे तो अपलोड करायचा आहे. ठीक आहे, तर तो इमेज तुम्ही अपलोड करा. एक रिझ्यूम जो आहे बघा जो रेडी ठेवला असेल तुम्ही इथे ब्राउज बटनवर क्लिक करा. तुमच्या लॅपटॉपमध्ये म्हणा, डेस्कटॉपमध्ये म्हणा, ज्या डिव्हाइसमधून तुम्ही यूज करताय किंवा हे रजिस्ट्रेशन करताय त्या डिव्हाइसमधून तुमचा रिझ्यूम जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे. ते झालं, पूर्ण माहिती सबमिट झालेली आहे. तर बघा ही माहिती झाल्यानंतर बघा ही संपूर्ण माहिती तुम्हाला काय करायचं आहे त्या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचे आणि त्याच्यानंतर बघा जनरेट रिसिप्टवर क्लिक करायचं आहे. जनरेट रिसिप्टवर क्लिक केलं तर तुमची जी एक एम्प्लॉयमेंट कार्ड जे आहे, रजिस्ट्रेशन स्लिप जी आहे ती ओपन होते. बघा जॉब सीकर रजिस्ट्रेशन स्लिप, यामध्ये तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती जी आहे ती माहिती इथे तुम्हाला दिसायला लागेल. आणि हे जे एम्प्लॉयमेंट कार्ड आहे ते डाउनलोड करून ठेवा, कारण फ्युचरमध्ये याचाच तुम्हाला उपयोग होणार आहे. ओके, तर ही संपूर्ण रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे. ही रजिस्ट्रेशन प्रोसेस झाली की बघा आपण या वेबसाईटवर येतोय. तर वेबसाईटवर आल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहिती आहे की बाबा रे तुम्हाला <clears throat> रजिस्ट्रेशन तर करून झालेलं आहे, परंतु येस जॉबसाठी तुम्हाला कुठे कुठे जॉबच्या वॅकन्सीज आहेत ते बघावं लागणार आहे. मग तिथे तुम्ही अप्लाय करणार किंवा जे रोजगार मेळावा असेल त्या ठिकाणी तुम्ही जाणार आणि हे जे स्लिप आहे याच्या बेसवर तुम्हाला ज्यावेळेस जॉब लागणार आहे त्यावेळेस बघा तुमचे जे प्रशिक्षण कालावधी आहे 6 महिन्याचं जे पिरियड असणार आहे इंटर्नशिपचा, त्यावेळेस तुम्हाला हे जे मानधन जे आहे ते लागू पडणार आहे. मग 12वी पास विद्यार्थी असेल तर त्याला 6,000, ITI किंवा डिप्लोमा होल्डर असेल त्याला 8,000 आणि जो ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असेल त्याला 10,000 प्रति महिना हे स्टायपेंड मिळणार आहे. तर हे विद्यावेतन मिळवण्यासाठी ही प्रोसेस जी आहे ही तुम्हाला करावी लागणार आहे आणि हे अर्ज भरण्याची प्रोसेस तुम्हाला A to Z process जर समजली असेल आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब नक्की करा. तर असेच नवीन नवीन माहिती जाणून घेण्यासाठी रिझनिंग बाय गणेश माली या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला नक्की जॉईन व्हा. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये या व्हिडिओचे लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही प्रोसेस माहिती पडेल आणि ते देखील या मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेतील. धन्यवाद.